Karkamb येथे भिंत फोडून धाडसी चोरी, मशिनरी दुकानातून 3.75 लाखाचा ऐवज लंपास. करकंब तालुका पंढरपूर येथील नेमतवाडी चौकातील साईप्रसाद मशिनरीच्या दुकानाची पाठीमागील भिंत फोडून अज्ञात चोरट्यांनी सुमारे 3.75 लाख रुपयांचा ऐवज लंपास केला आहे. याबाबतची तक्रार दुकानाचे मालक शहाजी काळे यांनी करकंब पोलीस ठाण्यात दाखल केली आहे. विशेष म्हणजे 2 वर्षापूर्वी चोरट्यांनी हेच दुकान फोडून मोठा लाखो रुपयांचा ऐवज लंपास केला होता. त्याचा अद्याप तपास लागलेला नाही आणि आता पुन्हा एकदा तेच दुकान फोडल्याने एकच खळबळ उडाली आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार करकंब येथील पंढरपूर टेंभुर्णी रोडवरील नेमतवाडी चौकात असलेले शहाजी काळे यांचे साईप्रसाद मशिनरीचे दुकान आहे. गुरुवारी सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास शहाजी काळे यांनी आपले दुकान बंद करून ते नेमतवाडी येथील आपल्या घरी मुक्कामी गेले होते. शुक्रवारी सकाळी 7 वाजता त्यांना त्यांच्या दुकानाच्या पाठीमागील राहत असलेले अमर खारे यांनी फोन करून दुकानाच्या पाठीमागील भिंतीस भगदाड पडल्याचे सांगितले. त्यामुळे शहाजी काळे हे तातडीने दुकानी आले तेव्हा त्यांना चोरी झाले लक्षात आले. त्यांच्या दुकानात विक्रीसाठी ठेवलेले पॉलीकॅब चेतन कंपनीची मोटार रिवाइंडिंगची तांब्याची वायर असलेली 550 किलो वजनाचे बॉक्स, बालाजी कंपनीचे सबमर्सिबल मोटारीकरता आवश्यक असणारा 170 किलो वजनाच्या पितळी बुशिंग व BSNL कंपनीचा इंटरनेटचा राउटर असा एकूण 3,68,900 रुपयांचा ऐवज चोरट्यांनी लंपास केला आहे. चोरी झाल्याचे कळता सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर कुंजीर व त्यांच्या सहकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. ठसे तज्ज्ञांकडून चोरट्यांच्या हाताचे ठसे घेतले. याशिवाय श्वान पथकही मागवण्यात आले होते, परंतु त्याचा काही उपयोग झाला नाही. पंढरपूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले यांनी घटनास्थळाला भेट देऊन करकंब पोलिसांना तपासासाठी पुढील मार्गदर्शन केले.